डन.
इकडे पुढे. अं, नांदूर मधमेश्वर वरून आहे ना गावाकडं चालू आहे, खेडले झुंगे गावाकडं. आणि ना नांदूर गटाचा आहे ना पूर्ण सर्वे घेतोय बरं का. नांदूर गटाचा पूर्ण सर्वे, रस्त्यांचा सर्वे. रस्ते झाले आता दीड दोन वर्ष झाले रस्ते झालेत. आणि अं, जनता आमच्याकडे आहे ना, कुत्र्यांनी त्रास दिला भाऊ. चल इकडे इकडे ये इकडे. चला, कुत्र्यांनी ना कार्यक्रम केला. कुत्रे दाखवून द्या.
कुत्रे बी दिसत आहे.
कुत्रे त्रास देत राहिले.
कुत्रे त्रास देत आहे.
लाईव्ह चालू केला, कुत्रे पण म्हणतायत नका लाईव्ह करू. त्यांचा काय झोपेचा खोळंबा का काय, त्यांना काय आवड आहे काय विषय माहीत नाही, पण ठीक आहे. नांदूर मधमेश्वरवरून ना खेडले झुंगे गावाकडे चाललोय आणि रस्त्यांची अवस्था दाखवणार आहे मी आता तुम्हाला. भ्रष्टाचार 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 फक्त ओरडतोय. विचारलं जातंय कागदपत्र दाखवा, पुरावे दाखवा. तर आता आहे ना तुम्हाला वस्तुस्थितीच दाखवून देतो. कागदपत्र राहू द्या बाजूला आणि ते काय तुम्हाला लागत आहे ना पुरावे, पुरावे पण राहू द्या बाजूला. वस्तुस्थिती दाखवून देतो. वस्तुस्थिती म्हणजे ना अं, एक ते दीड वर्ष झाले रस्ता करून आणि त्या रस्त्याची अवस्था मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आता हे नांदूर गाव दाखवून द्या पूर्ण तुम्ही. नांदूर गाव हा बा, हे पण दाखवा काय आहे, डेली चिकन शॉप. चला इथून निघालो आम्ही आता आमच्या घराकडं. रस्त्याची अवस्था दाखवून द्या हो. लाखो करोडोचे रस्ते बरं का. आता काय अंधारात दिसतील नाही दिसतील माहित नाही.
समोर दिसतात.
हा इथं दाखवून द्या. थोडे पायी पायी चला तुम्ही, मी गाडी घेतो समोर. आपली गाडी पण दाखवून द्या प्रेक्षकांना, दर्शकांना. दाखवून येईल इकडं. अं, माझा कॅमेरामन आहे ना तुम्हाला या रस्त्यांची अवस्था पण दाखवणार आहे, रस्त्यांची जा- लागलेली वाट पण दाखवणार आहे. कागद नाही दाखवणार, पुरावे नाही दाखवणार, रस्ता दाखवणार. रस्ता दाखव रे, चल. चल गाडी बस.
तीन तीन मो तीन तीन मोबाईल सांभाळतोय बिचारा, हाल होणारच. पण आहे ना पुराव्यानिशी सगळं दाखवून देणार. कागद नको, कागद नाही दाखवत तुम्हाला, वस्तूची दाखव. खड्डे दाखव रे, मोठमोठे खड्डे, खड्डे दाखव, दाखव खड्डे.
या साईडला खड्डा हे काय दिसतंय ना.
हा हा दाखव हे. हे सगळ्या गोष्टी दाखवत चल. जनतेला पाहिजे पुरावे, पुरावे दाखव, पुरावे, पुरावे नाही वस्तुस्थिती दाखवतो. करा गुन्हे दाखल करा आणि टाका आम्हाला जेलमध्ये, काही प्रॉब्लेम नाहीये. पण ही गोष्ट आम्ही तुम्हाला दाखवणार म्हणजे दाखवणार. खड्ड्यांमधून चाललोय आता, लाखो करोडोचं इस्टिमेट असतं, काय करता तुम्हालाच माहिती, किती खाता तुम्हालाच माहिती. आरोप केले का नाकाला झोमत. थांबायला पाहिजे आपल्याला, लाईट पाहिजे कुठं तरी.
थांबू ना आपण पुढं, थांबू ना.
हम्म? हा कुठं आहे?
टर्नच्या पुढं आहे ना आपल्याला, टर्नच्या पुढं
आ कुठं? नाही ठीक आहे.
इथं येऊन टाकू. ही रस्त्याची दुरावस्था झाली, चालणं म्हणजे मुश्किल गोष्ट आहे.
हम्म.
आणि आम्ही गाडी नवी घ्या, तुम्ही गाडी नवी घ्या, जुनी घ्या, गाडीचा आता कार्यक्रम होणारच होणार, माणसांचा पण होणार.
नाही ठीक आहे ना. हा हा हम्म हम्म.
म्हणजे यांना मत देऊन काही फायदा आहे की नाही आपला?
कायला मत द्या त्यांना, खाऊचे घर हे सगळे, सगळे खाऊचे घर.
मत देऊन काहीच फायदा नाही.
चल
इथं बी समोर खड्डे सगळे. चला इथं बी एक लाईन
ठीक आहे ना, आता नाही चालू राहू दे, उतर फक्त खाली.
चालूच आहे. हे आपले खड्डे आणि या खड्ड्यामधला आपला रस्ता.
नाही थांब नाही, थांब ना एक मिनिट.
हे आपले खड्डे, या खड्ड्यांमधला आपला रस्ता.
हे बघा कॅमेरामन आहे ना एकदम उत्कृष्ट पद्धतीने तीन मोबाईल सांभाळतोय बर का. एक फ्लॅश साठी, एक लाईव्ह साठी आणि एक साधा व्हिडिओ साठी. या सगळ्या गोष्टी करतोय. दोन मिनिटं हे पुढं.
हे आपले खड्डे आणि या हे आपले खड्डे, हे आपले रस्ते नाही, हे आपले खड्डे, हे आपले खड्डे आणि या खड्ड्यांमध्ये आपल्याला जायचंय.
हम्म रस्ते नाही हे आपले खड्डे, रस्ते नाही ना हे आपले रस्ते नाही, हे आपले खड्डे. हा हे आपले खड्डे. हा हा
म्हणजे रस्त्यांमध्ये खड्डे नाही, खड्ड्यामध्ये रस्ते आपले, बरोबर.
खड्ड्यामध्ये रस्ते, बरोबर. तर आहे ना प्रश्न विचारला जातो बरं सामान्य माणसाला, आरोप जर केलेत ना तुम्ही भ्रष्टाचारी आहे, तुम्ही देशद्रोही आहे, आरोप जर केलेत ना आमच्यावर गुन्हे दाखल होतात. पण हे ना दाखवून देतो आता.
आता या खड्ड्याचं काय करणार आपण?
नाही नाही काही काही करायचं नाही आपण या रस्त्यात, यांना दाखवून द्या फक्त.
जर आरोप के केले तुम्ही, पैसे खाल्ले याच्यामध्ये, याच्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार केलात ना, जायचं पोलीस स्टेशनला आणि आमच्या गुन्हे दाखल करायचे, कागद मागायचे, दाखवा पुरावे, दाखवा पुरावे नाही, वस्तुस्थिती बघा, वस्तुस्थिती वस्तुस्थिती दाखवतो, दाखव रे इकडे, इकडे पण दाखवून दे.
हे काय हे पण खड्डेच आहे.
आणि हा पूर्ण लाईव्ह ना चालू राहील.
हा रस्ता नाहीच आहे. हे खड्डे
हा रस्ता आहे, रस्त्याचं मी तुम्हाला सांगून पण देतो.
हे खड्डे.
हा रस्ता आहे नांदूर गावापासून सुरू होणारा आणि तो खेडले झुंगेपर्यंत जाणारा. हा सगळा रस्ता मी दाखवून देणार आहे. कॅमेरामन तुम्ही थोड्या हळूहळू चला, मी तुम्हाला हा गाडी घेतो मी, बसून घे आतमध्ये.
तुम्ही गाडी घ्या पुढं.
या साईडने फोर व्हीलर आली. पूर्ण रस्ता बघून घ्या बरं का. काय रे डिलीट केलं तू, बंद केलं, थांब परत चालू कर.
हे निघलंय बघ वाट.
आता हा किती मिनिटात झाला?
परत चालू करा.